देव दिव्य चक्षुने पाहता येत नाही. त्या देवाला पाहण्यासाठी जो प्रज्ञा चक्षू लागतो तो चक्षू आपल्याकडे नाही, कारण ती पाचव्या देहाची अवस्था आहे. ती ज्ञान अवस्था ही पाचव्या देहाची अवस्था आहे. चार ज्ञानाला पार करून आपल्याला ज्यावेळेस पुढे जाता येईल, ज्यावेळेस प्रज्ञानयुक्त हा जीव होईल, त्यावेळेस आपल्याला तो देव पाहता येतो. सार विचारामध्ये खूप सुंदर प्रमाण सांगितलेलं आहे.
का चालू असल्या कुसून गौरव संभाजी कानगुलकर राहणार हरबळ यांच्याकडून सुद्धा एकवीस रुपयाची भेट चालले दिले भेटीबद्दल धन्यवाद.
म्हणून कवी करता सांगतो, अज्ञान आई त्या उठून पळाली, हरपून गेली अवदशा, कर्मा कर्माची झाली होळी, धुरळा उडे दस दिशा. गुरुकृपा भजनी मंडळ मोजे दरेगावाडी यांच्याकडून एकवीस रुपयाचे भेट. अशोक बालाजी पाटील तोरणेकर तोरणे वडेपुरीकर यांच्याकडून ही एकावन्न रुपयाची भेट आलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल आभारी आहोत, धन्यवाद. वायू मंद सुटला पक्षी करती गलबला, वायू मंद सुटला पक्षी करती गलबला, चला रे सखानो,
तारे सख्यानो
चला उठा जाऊ चला,
चला रे सख्यानो, उठा रे सख्यानो, चला चला जाऊ चला. सख्यानो उठा रे सख्यानो, चला चला जाऊ चला. चला रे सख्यानो, उठा रे सख्यानो, चला उठ जाऊ चला.
केवळबाई माधवराव पाटील घोरबांड राहणार पांगरेकर आमची मावशी तर्फे एकवीस रुपयाचे भेट आलेला आहे.
हॅलो हॅलो.
पाठवलेल्या भेटीबद्दल आभारी आहोत, धन्यवाद. दत्तभक्त परायण संभाजीराव हा माधवराव चातुरकर चातुरकर राहणार वाका, देवगिरी महाराजाचे परमशिष्य यांच्याकडून किती घेऊ एकशे एक रुपयाची सप्रेम भेट पाठवलेल्या भेटीबद्दल भजनीमंडळाच्या याल म्हणून. काही नाही, माझ्याकडे पैसे वापस मिळतात बरं. गोविंद पाटलाला दिले म्हणून शंभरला शंभर सांगा, आज काय नाही. एकशे एक रुपयाची त्यांनी भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल आभारी आहोत. थंडीनं प्रवासामध्ये मजा आवाज बसलाय. कर्मभूमीच्या भोगभूमीच्या अंतरालय दैवता, तेहतीस कोटी देव उतरले कोंदून गेल्या चौवाटा. भूमीच्या अंतरालय दैवता. तेहतीस कोटी देव उतरले कोंदून गेल्या चौवाटा. कर्मभूमी, भोगभूमी आणि अंतरालय या सगळ्या दैवता कुठं आल्या? सह्याद्री पर्वतावर आल्या. येताना एवढी गर्दी झाली, चारही बाजून पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चारही बाजूच्या वाटा कोंडल्या गेल्या. ते देवाचं दर्शन घेण्याच्या अगोदर काय म्हणाले बघा. असले रूप कधी देखिले नाही डोळ्याला, असले रूप कधी देखिले नाही डोळ्याला. चला रे सख्यानो, उठा रे सख्यानो, चला उठा पाहू त्याला. चला रे सख्यानो, उठा रे सख्यानो, चला उठा पाहू त्याला.
चला रे सख्यानो, उठा रे सख्यानो, चला चला पाहू चला. चला रे सख्यानो, उठा रे सख्यानो, चला चला पाहू चला.
माझ्या उस्माननगर येथून श्री दत्त मठ संस्थान उस्माननगर या संस्थानचे अवधूतबन महाराज, गुरु शंकरबन महाराज मठ संस्थान मोठीलाट उस्माननगर महाराजांच्या वतीनं गुरुप्रसाद म्हणून ही एकावन्न रुपयाची भेट आलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीनं महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत. बघा, इतक्या दैवता सांगल्यात, त्याच्यात कुठल्या कुठल्या किती किती दैवता आता आता आपण मापून बघू. स्वर्ग वैकुंठ कैलासाच्या नऊ कोटी मिळून अद्रिकेवर गर्दी दाटली पाहण्या अत्रिनंदना.
मायबापो, दत्तात्रय प्रभूचा सर्वप्रथम अवतार एक तुम्हाला काही विचारायचं नाही आणि कोणाच्या मनात शंका नाही, पण मलाच रावणा पाहिजे गोष्ट सांगतो. जगामध्ये दत्तात्रय प्रभूच्या अवताराबद्दल खूप शंका निर्माण झाल्या, सांगतो मी तुम्हाला. काही जण म्हणले दत्ता दत्तात्रय प्रभू माहूरलाच अवताराला आले, सरळ चूक होय. महाराज महाराजाला माझ्या नंतर बी विचारा, देखतही विचारा, दत्तात्रय प्रभू माहूरला अवताराला आले नाहीत. दत्तात्रय प्रभू तीन तोंडाचा आहे म्हणले काही जणांना, ब्रह्म विष्णू महेश. पण आपली विधी सांगते रज तम सत्वाच्या विरहित असलेला तो दत्तात्रय प्रभू आणि शुद्ध सत्व गुणाचा अवतार दत्तात्रय प्रभू. मग दत्तात्रय प्रभू अवताराला आले कुठे? दत्तात्रय प्रभू आले हिमालयाच्या पायथ्याला एक बोरीचं झाड होतं, त्याला संस्कृतमध्ये बद्रिका असं म्हणतात. त्या बोरीच्या झाडाखाली अनुसया माईची तपश्चर्या होती. तिथे वेगवेगळे वृक्ष होते, पण आताही जर गेले तर ते आपल्याला आसन पाहायला मिळते. त्या ठिकाणी एका पायाच्या एका अंगठ्यावर साठ हजार वर्ष तपश्चर्या केल्याच्या नंतर दत्तात्रय प्रभू करस्थळावर अवताराला आले. कुठं? म्हणून सांगितलंय बद्रिक आश्रमाशी हा झाला जय जयकार, आले ऋषीश्वर उत्सव करीती.
उत्सव करते
त्या ठिकाणी अनेक ऋषीश्वर, ऋषीश्वराच्या पत्न्या, साधू संत भद्रिक आश्रमावर आले. अवतार कुठे झाला? तिथं. पण वेदशास्त्र असं सांगते की माहूरला अवतार झाला. माहूरला अवतार झाला नाही, देवल्याच्या भेटीसाठी देव सह्याद्रीला आले. का रे? त्याचं कारण सांगतो. आता आपण जाताना सुद्धा आपण कमी आहोत का? स्वतःला कमी समजून तिथं जाऊ नका. देवाला आपल्याला जेवढी देवाची गरज आहे की नाही, तेवढीच देवाला सुद्धा आपली गरज आहे. नाही तर आपल्याला देवाची गरज आहे, देवाला आपली गरज नाही काय? आपण नसल्यावर देवाला कोण आहे? गरज धरा, तुम्ही माहूर सोडून द्या, इथं महाराज आहात, महाराज आपल्या संघ झालं तर आपलं काहीतरी मोठेपण आहे, बरोबर आहे की? आणि आपण महाराजा संघ झाल्या तर आपण एकटं बसा, आपल्याला काय अर्थ आहे काय? आणि महाराज एकटं बसले तर महाराजाला काय अर्थ? म्हणून जिथं गुरु तिथं शिष्य असतो, जिथं शिष्य तिथं गुरु असतो, तिथं देव आणि भक्त एकेच ठिकाणी असतात, तिथं दोघांचाही मोठेपण आहे. पण देवाकडे जाताना त्या पद्धतीने आपल्याला जावं लागते. आपल्याला मीपणा सोबत घेऊन, अहंकार सोबत घेऊन, बघा आपल्या गोष्ट पोटामध्ये नेहमी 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 मीपणा, माझं अहंकार, द्वेष, द्वेत आणि इतराबद्दल दुष्ट विचार आपल्या मनामध्ये असतो. आता खरंच सांगा, हे माहूरला घेऊन जाताना संघ घेऊन जावं काय? मग कुठं टाकून आल्या? संघ घेऊन जाऊ नो, मग कुठं सोडून आल्या?
घरी.
घरी, नांदेडला, कुठं माग मागल्या मुकामावर, काय इथं सोडायचे आहे काय जाताना त्याला घेऊन जायचे आहे? अलीकडे अलीकडे पडलं.
या ठिकाणी श्री श्री एकशे आठ महंत श्यामगिरीजी महाराज यांच्या हस्ते आजच्या आपले अन्नदाते काय नाव म्हणलं? ओमकार गजाननराव पाटील शिंदे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. बुडाणेकर या ठिकाणी सन्मान झालेला आहे. पाटील, तुम्ही आज पंगत केल्यामुळे सांगणार एक, एक प्रमाण सांगतो एका वाक्यात, आणि तुम्हाला तुमच्यासाठी सांगतो. दररोज आपण ऐकलेल्या थोडं. संत साधूचे घेता दर्शन, करा की मस्त. झोपले काय? संत साधूचे घेता दर्शन, आऊट कोटी तीर्थाचे घडे स्नान, सतपात्रामुखी घालिता अन्न कोटी यज्ञे फल प्राप्ती, अन्न घालावे सर्वाभूती, पात्र मिळे दैवगीती, ऐसा भाव जयाच्या चित्ती तो परम साधू जाणीजे. बघा आता आपण चल्या कुठं? माहूरला. काय करायला? तीर्थयात्रा करायला का आपण? तीर्थयात्राच म्हणाव की. पण इथं जाताना तिला पुढले पत्ते सांगणार आहोत तुम्हाला मी. कदाचित तुम्हाला पायीवारी घडली नाही. आता जगामध्ये एवढेच लोक आहात काय? घरी किती आहात शिल्लक? कसं प्रत्येकाला पायवारी घडते काय? पण त्याच्यासाठी एक पर्याय दिलाय. कमीत कमी त्याला माहूरला जाता येईना गेलं तर त्यानं गुरु महाराजाचं साधू संतांचं जर दर्शन घेतलं तर साडे आउट कोटी म्हणजे साडेतीन कोटी तीर्थाला स्नान केल्याचं पुण्य त्याच्या पदरात पडते म्हणून साधूचं संतांचं दर्शन घेतल्यावर. भलेही साधू मिळाला नाही, साधू मिळणं सोपं नाही, शक्य नाही. कारण तिथं सांगितलंय साधू मिळे भाग्यानुसार, अभाग्याशी कैसा दातार. पण साधूही तुम्हाला मिळाला नाही, पण तिथं पुढे सांगितलंय कोकणाच्या तांदळाचा का होईना भात. कोण्या तांदळाचा? हजार रुपयाचं कटा आणायची गरज नाही. कोकणाच्याच का तांदळाचा होईना पण चार घास सत्पात्र चांगल्या माणसाला जर जेवू घातला तर साडेतीन कोटी तीर्थाला आंघोळ केल्याचं पुण्य एका सत्पात्राला जेवू घातल्यानं आपल्या पदरात पडते म्हणून. आज शिंदे साहेबाच्या हाताने किती जेवले असतील? आता मी तुम्हाला साडेतीन कोटी म्हणणार, साडेतीन दुप्पट सात कोटी म्हणणार, एकही कोटी म्हणणार. ते तुम काय म्हणलंय, त्या समाधीचे सुख सांगता वाचेशी नये बोलता, शिष्य आणि सद्गुरू नाता त्याचा अनुभव तो जाणे तुम्हाला आणि महाराजाला दोघालाच माहित. आम्ही त्याच्यावर काही भाष्य करू नये, कारण एवढं पुण्य जगात नाही. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आता आपण माहूरला चलया, एके ठिकाणी हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर महाराज सांगतात, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ ब्रह्मी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. किंवा बापूजी पाटील सांगतात, जप तप कर्म क्रिया नेम धर्म नसता आनंद नाम तरी ते व्यर्थ. तुम्ही दोन संत बघा, या जगातले जगविख्यात संत सांगतात, तुम्ही जप करा, तप करा, अनुष्ठान करा, माहूरला जा, पंढरपूरला जा, काशीला जा, रामेश्वरला जा, सारे तीर्थ बार बार म्हण, आणि एकदा गंगासागर, त्या गंगासागरला जाऊन या आणि मुखात जर तुमच्या दत्त नसल ते आंघोळ नव पाणी वय उग रोज घरी घेतात ते. तिथं सांगितलंय, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ ब्रह्मी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. किंवा जप तप कर्म क्रिया नेम धर्म नसता आनंद नाम तरी ते व्यर्थ. म्हणून आपल्याला आहे आपला जन्म व्यर्थ जाऊ द्यायचा नाही, तो सार्थकी लावायचा आहे. यासाठी सार्थकी लागण्यासाठी आपल्यापेक्षा महान असलेल्या दैवता कुठे येतात? तिथं. कोण कोण? स्वर्ग वैकुंठ कैलासाच्या नऊ कोटी मिळून सह्याद्रीवर गर्दी दाटली पाण्या अत्रिनंदना. असले रूप कधी देखिले नाही डोळ्याला, असले रूप कधी देखिले नाही डोळ्याला. चला रे सख्यानो, उठा रे सख्यानो, चला उठा पाहू त्याला. चला रे सख्यानो, उठा रे सख्यानो, चला उठा पाहू त्याला.
ए चला रे सख्यानो, उठा रे सख्यानो, चला चला पाहू चला. चला रे सख्यानो, उठा रे सख्यानो, चला चला पाहू चला.
दत्तभक्त परायण अवधूत बालाजी पाटील शिंदे यांच्याकडून ही एकवीस रुपयाची भेट आलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल आभारी आहोत, धन्यवाद. आता आपण माहूरला चलोत याचा अर्थ सगळ्या जणांना गुरु केलाय. आपण काय म्हणले पाठीमाग? जप तप कर्म क्रिया नेम धर्म नसता आनंद नाम तरी व्यर्थ, तरी ते व्यर्थ.
तरी तीर्थ
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, आणि पुढे काय? चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
बघा, नामाच्या ठिकाणी मन नसल तर या जगात केलेल्या सगळ्या गोष्टी काय आता व्यर्थ आता. मग काय कोणतं नाम घ्यायचे आहे? वाटण चालताना आपण दत्ता दत्ता म्हणाल्यात, पण तुम्हाला माहित नसतील एक गोष्ट सांगतो. ज्यावेळेस तुम्ही महापूजेवर गुरु केलाय, तन मन धन देह सद्गुरूला अर्पण म्हणून अनुग्रह घेतले की नाही, ते कुठं तरी एखाद्या ठिकाणी पाच मिनिटं समाधान बसून कमीत कमी अकरा अठ्ठावीस वेळा बत्तीस वेळा तरी ते स्मरण तुम्ही करावं. किती पाच मिनिटांमध्ये होते ते. मी तुम्हाला सांगणार, महाराज सांगतात ते नाव महापूजेवर तुम्हाला सांगतात कानामध्ये सांगले की नाही मावशी तुम्हाला ध्यानात आहे की नसल? माझा अनुभव वेगळा आहे. नव्वद टक्के माणसाच्या ध्यानात राहणार नाही. मी काय म्हणालोय, गुरु केल्यावर मला सुद्धा पाच वर्ष ध्यानात नव्हतं.